ओके गाईस, तर सनरेज झालेला आहे आणि काय दिसत आहे ना. ओके, तर सुप्रभात मंडळी, आजचा तिसरा दिवस आहे आणि तुम्ही बघू शकता तर आम्ही काल या लॉजिंगमध्ये राहायला होतो. ए सी रूमच घेतलेली, बोलो जरा कम्फर्टेबल आहे तर मग ए सीच घेऊया. तर तेराशेमध्ये आम्हाला मिळाली आणि आता आम्ही सगळीजणं रेडी आहोत निघण्यासाठी आपलं सातवं मंदिर करायला, विघ्नहर गणपती, जे आहे ओझरमध्ये आणि इकडून अराउंड काहीतरी सिक्स्टी फाय किलोमीटर आहे. तर चला आता आपण आपली जर्नी पुढे चालू करूया फॉर ओझर. ओके गाईस, तर सनरेज झालेला आहे आणि काय दिसत आहे ना सई. तर असे जरा फोटोशूटसाठीच थांबलेलो होतो, माहिती झाली. आता आपल्या भावाची फोटो शूटिंग चालली आहे. बोला भाई थंबनेल द्यायला हवेत ना चांगले भाई, एवढा ट्रॅव्हल करतो आणि थंबनेल्स नाही येणार चांगले किंवा फोटोज नाही येणार चांगले इन्स्टासाठी, तर मग काय फायदा. <laughs> ओके, तर आता ओझर आहे अजून एकतीस किलोमीटर आणि आता आपण हे काय बाजरीची शेती आहे की ज्वारीची शेती आहे? ओके, तर आता आपण आहोत अष्टविनायक हायवेवरती. नाव तरी तेच दिसतं, अष्टविनायक हायवे. इकडून ओझर आहे एकतीस किलोमीटर आणि लेण्याद्री आहे एक्केचाळीस किलोमीटर, सॉरी पंचेचाळीस किलोमीटर. अरे हे बघा केळ्यांची बाग, नाईस. म्हणजे ना इकडे जरा बरं वाटतंय, म्हणजे तुमच्या राईट साईडला किंवा लेफ्ट साईडला सगळी शेती आहे आणि ते ऑलमोस्ट you know पिकलेलं आहे किंवा उगवलेलं आहे सफिशियंट वे मध्ये की ते समजून येतं ती कुठली शेती आहे. अँड असं इकडे तर ऑफकोर्स ऊसाची शेती खूप मोठ्या प्रमाणात होते, बाकीच्या पण आहेत, पण छान मजा येते असं बघायला. ॲक्च्युली माझा एक्सपिरियन्स सांगतोय किंवा माझे थॉट्स सांगतोय, मे बी प्रत्येकाचे वेगवेगळे असतील. तर माझं कसं असतं, तर मी आता bike चालवतोय म्हणजे हे सर्वात जास्त you know काय बोलतो आपण, आत्म्याला शांती करणारी गोष्ट आहे माझ्यासाठी. इकडे bike चालवताना मी गोष्ट रिलॅक्स असतो, म्हणजे इकडच्या तिकडचे कुठले थॉट्स येत नाहीत आणि ना माइंड एक क्लिअर होतं माझं. फॉर एक्झाम्पल असंच असतं, म्हणजे गाडी चालवताना आपण असे विचार करतो ना, अरे आता आपल्याला हे करायचं आहे किंवा मला ते करायचं आहे, आणि आपण फिक्स करून टाकतो.
म्हणजे आता मला ही गोष्ट विकत घ्यायची आहे किंवा मला ही गोष्ट करायची आहे किंवा ट्रिपला घेऊन देखील अशीच गा bike चालवता चालवता मग विचार येतात की अरे आपल्याला इकडे जायचं आहे, आपण इकडे जाऊया का, आणि मग तिकडेच चालवता चालवता सगळं फिक्स होऊन जातं. मग तेवढंच असतं की आयटनरी बनवावी लागते एक. पण खूप काही गोष्टी ना माझे एक सॉर्ट होतात. म्हणजे सीन कसं आहे, म्हणजे प्रत्येकजण त्याची आवडती गोष्ट जी त्यांना करायला आवडते मुळात, जर ती ती गोष्ट करत असतील ना तर त्यांना ते करता करताना त्यांना पुढची काय प्लॅनिंग असते, म्हणजे काय करायचं पुढे जाऊन आपल्याला. आता मी travelling आहे तर मी माझी प्लॅनिंग जी काय असेल ते ट्रॅव्हल रिलेटेड असणार. म्हणजे आता अजून कुठलं मला पुढे डेस्टिनेशन्स बघायचे आहेत का, किंवा आता bike आहे तर bike रिलेटेड मला काय नवीन करायचं आहे का, मग मॉडिफिकेशन असून दे, फॉगलाईट असून दे किंवा गिअर्स असून दे, कुठले कॅमेरा आहे तर कॅमेराविषयी काय, माईक बघायचा आहे का अजून वेगळा कुठला अँड ऑल. आणि त्यानंतर मग अजून कुठे फिरायला जायला हवं असं मनात चालू असतं. आणि हा घोडे, तर असं तर मला असं वाटतं की कोण आपल्या मनाची गोष्ट आवडणारी गोष्ट करत असेल ना तर मे बी त्यांच्या गोष्टी सॉर्ट आउट होऊन जातात. म्हणजे त्यांना काय करायचं आहे तो मेरा तर वैसा ही आहे, बाकी तुमचा एक्सपिरियन्स काय आहे तो तुम्हालाच माहिती असणार. आ, अरे हा कर्व बघा.
त्याचे वाजलेले आहेत अराऊंड पावणे नऊ आणि आता आपण जस्ट पोचलेलो आहोत मंदिरात, म्हणजे मंदिराच्या जवळच. तुम्हाला इकडून ही पार्किंग एरिया तर दिसतच असेल, प्लस खायची प्यायची तर सोय आहेच, पण एकदम प्रशस्त वाटतं हे बघायला गेलं तर. हे बघा काय बनवले हे बिल्डिंग. आणि आपले भाई लोक.
तर आता आता आपण निघत आहोत गिरिजात्मज मंदिराच्या दिशेने. लेण्याद्रीमध्ये येतं आणि इकडून आहे हे साडे चौदा किलोमीटर आहे. आणि ते असं बघायला गेलं ते मंदिर आहे डोंगरावरती आणि डोंगरावर पण अराउंड तीनशे ते चारशे पायऱ्या आहेत मंदिरापर्यंत पोहोचायला. तर चला आता होत असेल तर मग मी तुम्हाला डायरेक्ट मंदिराच्या पायथ्याशीच भेटतो आणि आपण आपली शेवटची आणि अष्टविनायक यात्रेतलं सगळ्यातलं शेवटचं मंदिराची मंदिराचं दर्शन करून घेऊया. आणि दर्शन झाल्यावरती टुवर्ड्स मुंबई. आणि इकडून मुंबई नाही सांगतायत पण इकडून कल्याण यांनी बोर्ड लावलेला आहे, ते इकडून कल्याण आहे hundred and twenty six kilometre, म्हणजे मुंबईतून चाळीस किलोमीटर पकडा, म्हणजे अराउंड आहे one seventy seven one one seventy five one eighty किलोमीटरचं distance आहे, ते पार करायचं आहे. तर बघूया संध्याकाळी किती वाजेपर्यंत पोहोचतो.
सो मंडळी, आताच पोहोचलेलो आहोत लेण्याद्री येथे गिरिजात्मज मंदिराच्या जवळ आणि तुम्हाला दृश्य दाखवतो. एवढं तरी लांबून एवढं व्यवस्थित दिसणार नाही आहे, तरी देखील हे बघा, हे दिसत आहे तिकडे टॉपला, तिकडे मंदिर आहे. तर इकडून पायऱ्या चढत पुढे जायचं आहे म्हणजे अराउंड फोर्टी फाय मिनिट्स तरी जाते. तर अजून पाच मिनिटानंतर आम्ही चालू करू. पार्किंगची सोय इकडे असल्यामुळे टेन्शन नाही आहे काय, पे अँड पार्क करायचं. आणि इकडे असं बघायला गेलं तर आपली लाली तिकडे उभी आहे आणि बाकी सोय आहे सगळीकडे, तर मग काय त्रास नाही. चला आता आपण लेण्याद्री मंदिर, आपलं गिरिजात्मज मंदिराच्या दिशेने वाटचाल चालू करूया.
I hope तुम्हाला दिसत असेल. अराउंड फिफ्टीन मिनिटं लागली इकडे पोचायला. ठीक आहे, जरा आता श्वास फुलला, पण कम्फर्टेबल आहे, येऊ शकतात. अजून बाहेरचे पण नजारे भरपूर आहेत. तर आपण जेव्हा बाहेर पडू ना, तुम्हाला एक एक करून मी गोष्टी किंवा जागा दाखवतो.
सो आता परत रिटर्न जर्नी चालू झालेली आहे एकशे बहात्तर किलोमीटरची मुंबईसाठी. आणि एक्साइटमेंट करणारी गोष्ट एकच आहे की मध्ये माळशेज घाट लागत आहे, जो मी कधी केलेलाच नाही आहे. तर येताना ताम्हिणी घाट, जाताना माळशेज घाट. तर बोलू शकतो माझं कम्प्लिटली फेरा झालेला आहे खूप व्यवस्थितपणे, जसा मला हवा होता, जसं मी आधी विचार करत होतो. कारण इकडे यायच्या आधी माझा विचार चालला होता मी कधी माळशेज घाट केला नाही, तर वन डेसाठी माळशेज घाट करून येऊ. तर आज नशिबाने माळशेज घाट पण झाला आणि म्हणजे होत आहे. तर भाई अजून अजून काय हवं आहे का माणसाला? सुपर शेवट बोलू शकतो हा. तर फक्त एवढंच आहे की घरी किती वाजेपर्यंत पोहोचतोय, मे बी संध्याकाळच होईल. पाच तासाची जर्नी तर आहे, पण आपल्याला आणि तुम्हालाही माहिती आहे ती पाच तासाची जर्नी कधी पाच तासाची नसते, कमीत कमी दोन तास एक्स्ट्रा ॲड करावेच लागतात, कारण आपल्या स्वतःमध्ये पण खाज असते, रस्ते पण कदाचित तसे एक्सपेक्टेड नसतात. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर सही आहे, खूप छान ट्रिप होते. आणि I hope तुम्हाला ही पूर्ण सिरीज किंवा जे अष्टविनायक आहेत आपले तुम्हाला व्यवस्थित बघायला मिळाले असतील. कारण याच्यात फक्त एकच प्रॉब्लेम होता की पहिल्या सात मंदिरामध्ये बाबा आजच्या परिसराची शूटिंग ठीक आहे, पण मूर्तींची किंवा आपल्या श्रीची व्हिडिओ नाही काढायला मिळत होती, त्याच्यामुळे गोष्टी जरा इनकम्प्लीट वाटतील तुम्हाला देखील. माझं दर्शन बिर्शन सगळं खूप छान झालं, पण ते तुम्हाला पण असं वाटत असेल अरे यार एवढंच. तर अनफॉर्च्युनेटली माझ्याकडे काय ऑप्शन नव्हतं दुसरं. पण होप तुम्हाला बाकीच्या गोष्टी, मंदिरं, इतर सगळ्या गोष्टी आवडल्या असतील. तर चला आता आपण सुरुवात करूया आपल्या शेवटच्या आणि अंतिम प्रवासाची, जी आहे टुवर्ड्स माझं घर मुंबई.
ओके गाईज, तर I hope तुम्हाला माझ्या डाव्या साईडला गोष्टी दिसून येत असतील. आणि का हा हा व्ह्यू दिसत आहे कल्पनेच्या पार, ते बोलू शकतात. म्हणजे तिन्ही दिवसाला एवढे ऑसम घाट्स लागलेत मला, म्हणजे काय बोलतात एकदम सोनं झालंय माझं या ट्रिपचं, एकदम सोनं बोलू शकतो. आणि काय दिसत आहे, काय दिसत आहे राव, एक्सलंट. हे बघा समोर बघा एक झील दिसत आहे आणि कायच व्ह्यू आणि कायच सौंदर्य आहे हे. नो, काहीच सांगू नाही शकत मी, एवढं सुंदर दिसतंय. गाईज उजव्या बाजूला दिसतंय तुम्हाला. <laughs> आपण पुढे जाऊन थांबूया तिकडे, ठीक आहे. तुम्हाला सुंदर व्ह्यू बघायला मिळेल, सुंदर व्ह्यू. ठीक आहे. रस्ते दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर आहेत. <laughs> आ, ठीक आहे, कोई बात नाही, पण अशा व्ह्यू साठी मग कायच आहे. आणि लाल परी वसई टू संभाजीनगर पासून ती चालली आहे, वा क्या बात आहे. ओके, मी जागा शोधत आहे थांबण्यासाठी कुठेतरी, मला जागा काय मिळेनाशी झालेली आहे. आणि हलकीशी मिळाली जागा इकडे कोपऱ्यात. हा एक सेकंड, वारा सॉलिड आहे, पण हे बघा हे बघा काय दिसतंय यार. आपण तिकडून आलो आणि अतिशय सुंदर व्ह्यू आहे हा, एक्सप्लेन नाही करू शकत. हे डोंगर, काय रस्ते, काही आपली लालपरी, सगळं ओके आहे जी. हे बघा काय ह्याचा अनुभव वेगळा आहे, हा अजून वेगळा आहे. सगळ्यांचे आपले वेगवेगळे काय बोलतात स्टाईल आहे घाटाची. तामिनीची वेगळी स्टाईल होती, ठीक आहे. भुलेश्वरला जात होतो ती पण एक वेगळा घाट होता, तो पण खूप सुंदर घाट होता. हम्म म्हणजे नजारे वेगवेगळे सगळीकडेच, आणि हा पण एक तेवढा सुंदर आहे. फक्त इकडून दगडांची भीती वाटते बाबा, ज्या प्रकारे त्यांनी लावलं तिकडे, पण काय सांगता नाही येत. पावसाळ्यात तर मग अजून खतरनाक. पण पावसाळ्यातला भाई काय सीन असणार आहे, अक्षरशः सुंदर सीन असणार आहे. मला ॲक्च्युली खरं सांगू तर कॅमेरा बंद करायची इच्छाच होत नाहीये, कारण एक एक क्षण मला इकडचे टिपायचे आहेत. मला नाही वाटत आहे की परत कुठल्या तरी टर्नला काहीतरी चांगला नजारा असेल आणि तो मी मिस करीन किंवा नसेल देखील, काही असेल रिस्कच नाही घ्यायचे. सगळे डोंगर असे अजून जवळून बघायला मिळतात तर मग अजून छान वाटतं. आणि तिकडे बघा एक छोटंसं प्रवेशद्वारासारखं बनवलंय ते, ते पण भारी वाटतंय. I guess view point बनवला असेल म्हणजे बघण्यासाठी, पण ठीक आहे, आपण एवढंच गोष्टी सगळ्या बघितलेल्याच आहेत. हो, यांनी हा व्ह्यू पॉईंट बनवलाय. ओके गाईज, तर इथे इकडे अट अटक मटक चवळी चटक झाली हा. सही रस्ते अक्षरशः धूळ पाऊस झाले, धुमाकूळ करतात आहेत. माळशेज आपला चालू झाला ना घाट, तिथपासून ते इथपर्यंत साफ वाट लागलेली आहे. इकडून कल्याण I guess अजून ट्वेंटी अजून ट्वेंटी फाय किलोमीटर आहे. पण रस्ते असे बघता बघायला गेले ना, सॅटिस्फॅक्टरीवाले रस्ते नाही आहेत, कष्ट घेणारे रस्ते आहेत.
तर बघूया कधी कितीपर्यंत हे रस्ते असेच खराब आणि चांगले, खराब चांगले असणार आणि कधी चांगले रस्ते येणार, काही कल्पना नाही आहे. पण रस्ते असे बघायला गेले तर नाही आहेत तेवढे चांगले. काही वेळासाठी तुम्हाला मोमेंट मिळणार आणि त्यानंतर तुमचा मोमेंट धुवा उडवणार.
सो गाईज, आता पोचलो आम्ही जे व्ही एल आर रोडवरती आणि फायनली हे बोलू शकतो ट्रिप संपलेली आहे. अर्ध्या तासामध्ये प्रोबेबली आम्ही पोचून जाऊ. तर दिसतोय मी, यस. तर चला आता सगळ्यांना टाटा बाय बाय करायची वेळ आली आहे. चलो मिलते. यस हो मेरा बाय. <laughs>
वापस जल्दी अपन पे मिलेंगे, तब तक दावड़ से ही बात करो.
फायनली हा <laughs> परत भेटू पावसाळ्या अधिवेशनामध्ये. पावसाळी राहील, माझ्या गावचीच होईल, <laughs> कोरेगाव.
कोरेगाव. तेव्हा तुम्हाला अजून टायके दिसतील.
हा अजून पब्लिक मिळतील, फुल राडा. ओके, तर याचं एकच कारण होतं, शिप्सला आलेलो आहे आणि अराउंड बघायला गेली तर trip seven eighteen kilometre done झालेली आहे माझे. घरी जाई जाईपर्यंत maybe seven twenty five or seven thirty. तर खूप छान ट्रिप होती, खूप गोष्टी अनुभवल्या. मग ते घाट सेक्शन्स असून दे, आपली मंदिरं, प्राचीन मंदिरं, अजून बरंच काही. तर खूप छान होती ही जर्नी. हा फक्त येताना त्रास झाला हलकासा, बट सगळंच थोडी सगळं चांगलं मिळणार आहे. It's kind of पेशन्सची टेस्ट होती आज. So I passed I guess so. का मी कसल्याच प्रकारची घाई करत नव्हतो, अशा सिच्युएशनमध्ये घाई नाही करू शकत. ठीक आहे, आता काय जास्त बोलणार का माझ्याकडे नाही आहे. तर आता आपण इकडेच एंड करूया आणि टाटा बाय बाय आणि चिरिओ करूया. Thank you so much.